नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मधील एक मोठी अपघाताची बातमी समोर आली आहे. मंत्री दादा भुसे यांचा मुलगा आविष्कार भुसे यांच्या गाडीला अपघात झालेला आहे. मालेगाव सटाणा रोडवर टेहरे चौफुलीवर काही वेळापूर्वीच ही घटना घडल्याची माहिती मिळते. आविष्कार भुसे यांच्या गाडीला दुसऱ्या गाडीने जबर धडक दिली आहे आणि या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं प्रचंड नुकसान झालं असून दोन्ही वाहनांमधील चार जण यामध्ये जखमी झाले. आविष्कार भुसे हे देवदर्शन करून परत येत असताना त्यांच्या गाडीला हा अपघात झाला. सुदैवानं आविष्कार भुसे यांना कोणतीही दुखापत झालेली नसून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून याचा पुढील तपास केला जात आहे. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांना प्रचंड नुकसान झालेलं आहे. हिंजवडीतील शिंदे वस्तीमध्ये एका चादरीमध्ये गुंडाळलेला मृतदेह असल्याची माहिती हिंजवडी पोलिसांना मिळाली आणि या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुणे शाखेचे पथक हे या वस्तीमध्ये दाखल झाले आणि पोलिसांना कुणाचा प्रकार असल्याची खात्री वाटत होती याबाबत त्यांनी चर्चा केली आणि त्यानंतर इथे फोटो काढण्यात आला. तिथे थोडी दुर्गंधी येत होती. त्यानंतर पुढील पंचनामा करण्यासाठी चादर उघडण्यात आली. त्यावेळेस तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांनी आणि इतर व्यक्तींनी डोक्याला हातच लावला, कारण हा प्रकारच असा होता की हा मृतदेह मनुष्याचा नसून तो श्वानाचा असल्याचं निष्पन्न झालं. ही घटना बुधवारी अठरा डिसेंबरला सायंकाळी साधारण सहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या सर्व प्रकारामुळे फक्त पोलिसांनाच नाही तर काही नागरिकांना सुद्धा याचा त्रास सहन करावा लागला. डहाणू विभागातील ग्रामीण भागामध्ये सर नेसवाडिया फाउंडेशनच्या पुढाकारानं एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये कावेरी जातीतल्या अंडी देणाऱ्या कोंबड्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत एकूण दोनशे चाळीस लाभार्थ्यांना या कोंबड्यांचं वितरण करण्यात आलंय. धानोरी, ओसन, विरार, डहाळे, कांदरवाडी, देऊर, दहिगाव या गावांमधील कुपोषित बालकं, गर्भवती माता, विधवा महिला, दिव्यांग व्यक्ती तसंच शेत जमीन नसणाऱ्या शेतकऱ्यांना यामध्ये फायदा देण्याचा जो समावेश होता त्याप्रमाणे यांना फायदा देण्यात आलेला आहे. या उपक्रमातील मुख्य उद्देश म्हणजे कुपोषित बालकांना आणि मातांना पोषण पुरवणं, तसंच विधवा तसंच दिव्यांग आणि शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न साधन उपलब्ध करून देणं हा आहे. प्रत्येक लाभार्थ्याला यामध्ये पंधरा कोंबड्या वितरित करण्यात आल्या. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. उच्च न्यायालयाच्या निरीक्षणानंतर गोदावरीच्या स्वच्छतेसंदर्भात महापालिकेला धारेवर धरण्यात आलेलं आहे. त्यामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून अगदी बोधेतून गाळ काढण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र गाळ काढण्याच्या नावाखाली एक किलोमीटर अंतरात सहा ठिकाणी वाळू उपसा सुद्धा सुरू आहे आणि त्या उपसलेल्या वाळूला मागच्या मागे डंपरमध्ये भरून विक्रीस पाठवलं जात आहे.
हा सर्व प्रकार माध्यमांच्या नजरेतून लपवण्यासाठी इथे पळ काढला जात आहे. रोज गोदाकाठावरील गाडगे महाराज पुलापासून ते अगदी तपोवनपर्यंत साधारण सहा ठिकाणी हा प्रकार सुरू असताना अधिकारी कारवाई करण्याचं आश्वासन देतात. वाळू चोरांची पाठराखण मात्र याबाबत केली जात आहे असंही स्पष्ट झालेलं आहे, कारण वाळू माफियांवर कुठलीच कारवाई केली जात नाहीये. कोल्हापुरातून आता एक मोठी बातमी समोर येते. कोल्हापुरातील गर्भलिंग निदान चाचणी केंद्रावर छापा टाकण्यात आलाय. यामध्ये दोन क्लिनिक्समध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी सुरू आहे आणि आरोग्य विभागानं या तपासणीद्वारे अवैधरित्या गर्भलिंग निदान चाचण्या होत असल्याचा संशय व्यक्त केला. त्यामुळे कोल्हापुरात गर्भलिंग निदान चाचणी केंद्रावर ही कारवाई करण्यात आलेली आणि पुढील आता कारवाई पोलिसांमार्फत केली जाते. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईट.